कन्नड घाट खून प्रकरणात बारा तासात आरोपी ताब्यात, मृताची ओळख सोशल मीडियाच्या माध्यमातून पटली. दिनांक एकोणतीस जून रोजी चाळीसगाव कन्नड घाटात आढळून आलेल्या संशयास्पद प्रेत प्रकरणाचा पोलिसांनी केवळ बारा तासात छडा लावला असून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात यश आले आहे. एकोणतीस जून रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कन्नड घाटात एक अनोळखी पुरुष जातीचे मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला होता. याबाबत चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मृताची ओळख पटवणे हे एक मोठे आव्हान होते. मात्र पोलिसांनी मृताच्या अंगावरील वस्तू आणि खुणा यांच्या आधारे सोशल मीडियावर माहिती प्रसारित करून मृताची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच सदर मृत इसम हा जगदीश जुलाल ठाकरे, राहणार मोरदड, तालुका जिल्हा धुळे असल्याचं निष्पन्न झालंय. धुळे तालुका पोलीस ठाण्यात या इसमाबाबत हरवल्याची तक्रार दाखल झाली होती. यानंतर मृताची पत्नी अरुणा जगदीश ठाकरे यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार देत सांगितले की मोरदड गावातील शुभम सावंत, अशोक मराठे व एका अनोळखी तरुणाने वाढदिवसाला नेण्याचे कारण सांगून त्यांना घरातून बाहेर नेले व त्यानंतर खून करून मृतदेह कन्नड घाटात फेकून दिला. या तक्रारीनुसार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक सौ कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जळगाव व चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पथकांनी बारा तासांच्या आत संशयित आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून मृताचा गोळी झाडून खून केल्याचं स्पष्ट झालंय. या तपास कार्यामध्ये पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक राहुल राजपूत तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस कॉन्स्टेबल महेश पाटील, भूषण शेलार व चालक बाबासाहेब पाटील यांचे विशेष योगदान आहे. तर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते हे करीत आहेत.